मित्रांनो, या ठिकाणी पहा, बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप सुरू झालेलं आहे, परंतु बऱ्याच बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच जे आहे ते अद्याप भेटलेलं नाही आहे. आता बऱ्याच बांधकाम कामगारांनी त्यांची नोंदणी सक्रिय केली असून, म्हणजेच नोंदणी जी आहे ती पूर्ण केली असून त्यांना गृहोपयोगी संच वाटप जे आहे ते सध्या भेटायला पाहिजे, परंतु भेटलेलं नाही आहे. तर त्यांना लवकरात लवकर गृहोपयोगी संच कसा भेटेल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी तुम्हाला जे आहे ते बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. या ठिकाणी जे आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की अशाच नोंदणीकृत किंवा नोंदणी कशी करायची बांधकाम कामगारांना किंवा नवनवीन बांधकाम कामगारांची नवनवीन योजनाविषयी नवनवीन माहिती आपल्या चॅनलवरती जे आहे ते आपण देत असतो. तर बांधकाम कामगारांना जे आहे ते भरपूर योजना या ठिकाणी भेटत असतात, या ठिकाणी ते पाहू शकतात. यामध्ये प्रमुख योजना जी आहे ते पहिली योजना आहे ती या ठिकाणी पाहू शकतात. पहिल्या विवाहाच्या खर्चासाठी 30,000 रुपये, म्हणजे पहिल्या लग्नासाठी 30,000 रुपये भेटले जातात. त्यानंतर बांधकाम कामगाराच्या मुलांना शिष्यवृत्ती म्हणून या ठिकाणी पहिली ते सातवीमध्ये 2,500, त्यानंतर आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना 5,000, त्यानंतर दहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना 10,000, तसेच जे आहे ते अकरावीचे बारावीच्या विद्यार्थ्यांना 10,000 आणि ते आहे ते पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष 20,000 रुपये नोंदणीत बांधकाम कामगाराच्या पत्नीनं सुद्धा जे आहे ते 20,000 रुपये भेटले जातात. त्यानंतर जे वैद्यकीय पदवीकरिता दरवर्षी 1 लाख रुपये आणि अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष 60,000 रुपये नोंदणीत बांधकाम कामगाराच्या पत्नीलासुद्धा हे लागू असणार आहे. तर अशा प्रकारे त्यानंतर बांधकाम कामगाराची मुलं जर MSIT करत असतील तर त्यांना पण हे जे आहे ते जे MSIT करतात त्यांना ज्यांची फी असते ते MSITचा जो कोर्स असतो त्याची जी फी असते त्याचे पैसे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून दिले जातात. तर आपण थोडक्यात बघूयात की बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संचचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागतं या ठिकाणी पाहू शकतो. तर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संचाचा लाभ घेण्यासाठी किंवा पीटीचा लाभ घेण्यासाठी त्यांना काय चेक करायचं आहे, तुम्हाला पहिल्यांदा यायचं आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळावरती. ही वेबसाईट आहे, ह्या वेबसाईटची लिंक आपण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता बांधकाम कामगाराचे प्रोफाईल. प्रोफाईल चेक केल्यानंतर तुम्हाला नक्कीच समजून येईल की आपल्याला गृहोपयोगी संच कधी भेटणार आहे. या ठिकाणी पाहू शकता, तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी आधार नंबर टाका, मोबाईल नंबर टाका आणि प्रोसेटवरती क्लिक करा. आपण आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून घेऊयात. तर आपण या ठिकाणी आधार नंबर, मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि आता प्रोसीड टू फॉर्म ह्या ऑप्शनवरती क्लिक करूयात. प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक OTP येईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी ह्या रकान्यात टाकायचा आहे. या ठिकाणी पाहू शकतात, ह्या रकान्यात टाकू शकतात. काही तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी OTP येत नाही. तुम्हाला जर OTP आला तर तुम्ही तुमची प्रोफाईल या ठिकाणी तुमचा OTP टाकून तुम्हाला व्हॅलिड OTPवरती क्लिक करायचं आहे आणि तुमची त्या ठिकाणी प्रोफाईल ओपन होईल आणि त्या ठिकाणी प्रोफाईल ओपन झालं तर तुम्ही त्या ठिकाणी तुमची नोंदणी सक्रिय आहे की नाही पाहू शकतात किंवा तुम्ही नूतनीकरण केलं असेल तर तुमचं नूतनीकरण पेंडिंगमध्ये आहे काय सक्रिय झालेलं आहे हे तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमची नोंदणी सक्रिय आहे की इनॲक्टिवेट आहे की ॲक्टिवेट आहे ते तुम्हाला पाहता येणार आहे.
त्यानंतर बांधकाम कामगाराची जी आहे ती नोंदणी ऑनलाईन करायची असेल तर या ठिकाणी तुम्ही करू शकतात. या ठिकाणी पहिल्या साईडला या ठिकाणी पाहू शकतात, बांधकाम कामगाराची ऑनलाईन नोंदणी या ठिकाणी करू शकतात. तुम्हाला जर गृहोपयोगी संचाचा लाभ घ्यायचा असेल आणि अनेक भरपूर योजना आहेत, त्या योजनांचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही जर नोंदणी एकदा केली तर तुम्हाला नोंदणी केल्यानंतर तुम्हाला गृहोपयोगी संच, पेटी, त्यानंतर बांधकाम कामगारांना काय काय भेटते या ठिकाणी पाहू शकतात. तर या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला संपूर्ण योजनांची या ठिकाणी यादी दाखवतो. त्या ठिकाणी पहा, बांधकाम कामगारांना जे आहे ते त्याच्या पहिल्या लग्नाच्या लग्नासाठी 30,000 रुपये आणि अशा अनेक योजना या ठिकाणी तुम्हाला मगाच दाखवलेलं आहे. बांधकाम कामगाराच्या घरच्यांना जर या ठिकाणी बांधकाम कामगारांना घर राहायला नसेल तर त्यांना घरकुलाचे पैसे पण या ठिकाणी दिले जातात. या ठिकाणी ते ग्रामीण भागात राहत असतील तरी पण पैसे दिले जातात आणि शहरी भागात सुद्धा पैसे दिले जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला नक्कीच समजेल असेल की बांधकाम कामगारांना घरकुल पण भेटलं जातं आहे. पण त्याचा अर्ज कसा करायचा हे पण तुम्हाला नक्कीच माहीत असायला हवं. तर त्याचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला थोडक्यात सांगतो की त्याचा फॉर्म आपण व्हिडिओच्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकतात. तर आपण या ठिकाणी फॉर्म कसा भरायचा तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर या ठिकाणी पहा, असा फॉर्म येतो बांधकाम कामगारांना घरकुलाचा लाभ घेण्यासाठी. तर या ठिकाणी तुम्हाला बेसिक माहिती तुमची भरायची आहे. पहिल्यांदा तुमचं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी तुमचं नाव या ठिकाणी टाकायचं, वडिलाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, आडनाव टाकायचं आहे. या ठिकाणी फोटो तुमचा चिटकायचा आहे. त्यानंतर तुमचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर नोंदणी दिनांक, नूतनीकरण दिनांक टाकायचा आहे. तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हे संपूर्ण झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पहा, तुम्हाला या ठिकाणी योग्य त्या ठिकाणी टिक करा, म्हणजे पुरुष, स्त्री, विवाहित, अविवाहित जे असेल ते या ठिकाणी टिक करायचं आहे. तुमचा जन्मदिनांक या ठिकाणी टाका, वर्ष तुमचं या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर तुमचं महत्त्वाचे येतं म्हणजे बँकेचा तपशील येतो. तर बँकेचा तपशील जो आहे तुम्हाला बरोबर भरायचा आहे. बँकेच्या तपशीलमध्ये बँकेचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, त्यांच्या शाखेचं नाव टाकायचं आहे, बँक शाखेचा पत्ता, IFSC क्रमांक, IFSC क्रमांक जो आहे तुमच्या पासबुकावरती दिलेला असतो तुमचा. त्यानंतर बँक खाते क्रमांक तुमच्या पासबुकवर जो आहे तो बरोबर टाकून घ्या. बँक पासबुकावरती जो खाते क्रमांक आहे ते बरोबर टाकणं महत्त्वाचं आहे, कारण की त्याच्यावरच तुमचे जे आहे ते पैसे घरकुलाचे येणार आहेत. त्यामुळं तुमचं बँकेचा तपशील जो आहे तो तुम्ही बरोबर टाकून घ्या. त्या ठिकाणी काय काय आहे त्या ठिकाणी पहा, तुम्हाला अनेकदा सांगतो की बँकेचं नाव बरोबर टाकून घ्यायचं आहे, शाखेचं नाव बरोबर टाकून घ्यायचं आहे, बँक शाखेचा पत्ता टाकायचा आहे, IFSC क्रमांक टाकायचा आहे आणि खाते क्रमांक. यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून विचारा, तुम्हाला त्याचे सहकार्य केलं जाईल. त्या ठिकाणी बँकेचा तपशील भरल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि या ठिकाणी खाली आल्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला योजनाचा जे आहे कुठली योजना आहे त्याचा क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही मागणी केलेली लाभाची रक्कम या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, मला आर्थिक योजनेचा लाभ मिळण्यासाठी खालील प्रपत्र व व ब मधील विहित कागदपत्रे स्वयंसाक्षित करून सोबत सादर करीत आहेत. प्रपत्र अ, आर्थिक योजनेच्या लाभाकरिता जोडायचे सक्तीचे कागदपत्र. तुम्हाला या ठिकाणी हे कागदपत्र जोडणं गरजेचं आहे.
त्या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र आहेत या ठिकाणी पहा. तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला कागदपत्र आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र. तर हे ओळखपत्र आहे की नाही या ठिकाणी जोडलेले आहे की नाही, जोडलेले असेल तर त्या ठिकाणी जोडलेले आहे करा, या ठिकाणी जोडलेले आहे करायचं आहे. त्यानंतर बँकेचे पासबुक हे पण तुम्ही जोडलेले आहे करा, कारण की जोडलेले नाही केले तुम्हाला पैसे कोणत्या खात्यावर येतील किंवा कशावर येतील, पैसे तुम्हाला येणं गरजेचं आहे आणि ते पैसे जे आहेत तुमच्या पासबुकवरती येतात. आता हे संपूर्ण झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला काय की रहिवासी पुरावा. तर रहिवासी पुराव्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, पारपत्र, वाहन चालक परवाना, शिधापत्रिका, मागील महिन्याचे विद्युत देयक, ग्रामपंचायतचा दाखला यापैकी कुठलंही एक तुम्हाला चालणार आहे. तुम्ही आधार कार्ड देऊ शकतात किंवा ग्रामपंचायतचा दाखला किंवा रेशन कार्ड देऊ शकतात. ते या ठिकाणी ते संपूर्ण झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकतात घर बांधण्यासाठी किंवा घरावर तुम्हाला कुठलं लक्ष तुम्ही कर्ज घेतलं असेल या ठिकाणी पाहू शकतात. जे आहे ते या ठिकाणी पहा, घरावरती तुम्ही कुठलं कर्ज घेतलं असेल त्या ठिकाणी जे आहे तुम्हाला पाहू शकता. या ठिकाणी जे जे आहे दिलेलं घर खरेदी किंवा घर बांधणीसाठी बँकेकडून घेतलेले गृहकर्जावरील रुपये 6 लक्षपर्यंतच्या व्याजाची रक्कम अथवा 2 लक्ष अनुदान जे आहे तुम्हाला 2 लाख रुपये अनुदान भेटणार आहे. ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र नोंदीत बांधकाम कामगार जे आहे ते प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र नोंदीत बांधकाम कामगारांना मंडळामार्फत 2 लक्ष अनुदान. त्यासाठी तुम्ही साईटला पाहू शकतात प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असल्याबाबतचं सक्षम अधिकाऱ्याचे पत्र किंवा प्रमाणित यादी असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते संपूर्ण माहिती घ्यायची आणि अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्याला तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक झेरॉक्स, तुमचं रेशन कार्डची झेरॉक्स आणि बँक पासबुकची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी जोडून ही फाईल आपल्या जवळच्या कामगार सुविधा केंद्रावरती जमा करायची आहे. त्या ठिकाणी जमा केल्यानंतर संपूर्ण बरोबर कागदपत्रे असतील तर त्या ठिकाणी व्हेरीफाय केले जातील आणि त्या ठिकाणी व्हेरीफाय केले गेल्यानंतर तुम्हाला काही दिवसात तुमच्या मोबाईल नंबरवरती मेसेज येईल की आपला अर्ज मंजूर झालेला आहे. आणि असा अर्ज मंजूर झालेला मेसेज आल्यानंतर तुम्हाला जे आहे ते तुमचं घरकुल मंजूर होईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला घरकुलचे हप्ते पैसे त्या ठिकाणी तुमच्या बँकमध्ये ट्रान्सफर केले जातील. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला नक्कीच समजेल असेल की बांधकाम कामगारांना घरउपयोगी संच घेण्यासाठी कुठली अट असते आणि बांधकाम कामगारांना घरकुल घेण्यासाठी किंवा घरकुलचा लाभ घेण्यासाठी कोणता फॉर्म भरावा लागतो हे संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओ माहिती समजली असेल. आणि आणखीन कुठली माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून विचारा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.